जिंतूर येथे बाप कंपनी आयोजित करिअर गायडन्स सेमिनारसाठी विद्यार्थी आणि पालकांचा भरघोस प्रतिसाद. दिनांक 8 जुलै 2025 रोजी जिंतूर येथील माऊली मंगल कार्यालयामध्ये बाप या IT कंपनीने विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स सेमिनार आयोजित केला होता. याप्रसंगी बाप या IT कंपनीचे संस्थापक श्री रावसाहेब घुगे आणि ग्लोबर्ग सोल्युशनचे संस्थापक श्री ध्रुवजी साकोरे यांचे प्रमुख मार्गदर्शन मुलांना मिळाले. 12वीनंतर करिअर संबंधात मुलांचे खूप सारे संभ्रम निर्माण होतात. अशावेळी मुलांना योग्य मार्गदर्शन मिळणे फार गरजेचे असते आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन बाप कंपनीने या चर्चासत्राचे आयोजन केले होते. या चर्चासत्रासाठी जिंतूर तालुक्यातील असंख्य विद्यार्थ्यांनी आणि पालकवर्गाने हजेरी लावली. या मुलाखतीसाठी पत्रकार संघ सेलूच्या डिजिटल मीडियाचे हेड सतीश आकात सर मुलाखतदार म्हणून लाभले. याप्रसंगी बोलताना बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेबजी घुगे यांनी AI क्षेत्रातील करिअरच्या संधी, AIबद्दल असणारे गैरसमज तसेच तंत्र शिक्षणाच्या शेतीमधील वापर यासंबंधी उपस्थितांना जागरूक केले. आपण घेत असलेले शिक्षण केवळ रोजीरोटीपुरते मर्यादित न राहता सामाजिक दृष्टीने ते कसे फायद्याचे ठरू शकेल या पद्धतीने विद्यार्थ्यांनी ते घ्यायला हवे. याचेच उदाहरण म्हणून त्यांनी आपल्या गावगोठा या संकल्पनेबद्दल माहिती दिली. कमी पाण्यात कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल यासाठी शेतकऱ्यांना शिक्षित करून त्यांना शेती सुजाण आणि आर्थिकदृष्ट्या प्रबळ बनवण्याचे काम गावगोठा ही संकल्पना करत आहे. त्यामुळे इस्रायली शेती तसेच लॉजिस्टिक सेवा म्हणजेच शेतकऱ्यांनी पिकवलेला माल तो स्वतः कसा विकू शकतो याबद्दल देखील माहिती दिली. म्हणजेच टेक्नॉलॉजी शिकणारी ही मुले ही टेक्नॉलॉजी आपल्याच शेतीला पूरक बनवू शकतात. यावेळी ग्लोबर्ग सोल्युशनचे संस्थापक ध्रुव साकोरे देखील उपस्थित होते. कार्बन क्रेडिट या फारशा माहिती नसलेल्या विषयाबद्दल त्यांनी भाष्य केले. आपण शेतीतून अशा पद्धतीतून उत्पन्न घेऊ शकतो याची माहिती त्यांनी दिली. त्याचबरोबर द बाप कंपनीने परभणी जिल्ह्यात आणलेल्या ITमधील संधी याबाबत देखील विश्वास व्यक्त केला. बाप ही कंपनी परभणीच्या IT क्षेत्रातील नांदी ठरेल असेही ते म्हणाले. याप्रसंगी डॉक्टर दुर्गादास कानडकर, अनंत आलने यांनी सॉफ्टवेअर डेव्हलपर बनण्यासाठी येणारी आव्हाने आणि खंडेराव भिसे सर यांनी सध्याची शिक्षण पद्धती आणि त्यात हव्या असलेल्या सुधारणा यावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी ध्रुव साकोरे, जिंतूर फार्मसी कॉलेजचे प्राचार्य कुकडे सर, सतीश आकात सर, बोर्डीकर महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास मुटकुळे सर यांचे सत्कार यावेळी करण्यात आले. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबाबत श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर महाविद्यालयाचे प्राचार्य सुभाष कदम सर, मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष प्रतिनिधी महेश देशमुख सर, श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर BCA महाविद्यालयाच्या प्राचार्य सुवर्णाताई मुंडे मॅडम, खंडेराव भिसे सर व SB Khiste sir यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज करंजे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी द बाप कंपनीचे CEO Bhausahebji Ghuge, digital media manager Abhayji Rohom तसेच श्रेयस गायकवाड, अनिकेत कुटे, प्रेम वानखेडे, उदयराज सोने, पांडुरंग जाधवर, अर्सलान खान, आदित्य सातपुते आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.